ज्यांना केक करायला तर खूप आवडतो पण केक फसतो, अशांसाठी अगदी सोप्यात सोपी पद्धतीने आपण केक बनवणार आहोत, पायनॅपल केक. तर चला, जयूस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया. इथे मी 6 इंची केक टीन घेतलेला आहे. तुम्ही केक टीनऐवजी कुकरचा डबा किंवा कुठलाही डबा घेऊ शकता. आणि त्याला मी ते ग्रीस करून घेतलेलं आहे, त्यावर बटर पेपर लावून घेतलेला आहे. ही क्रिया आपल्याला आधीच करून घ्यायची आहे, म्हणजे आयत्या वेळेला घाई होत नाही. आपल्याकडे बटर पेपर नसेल तर आपण त्यावरती मैदा भुरभुरून घ्यायचा आहे, म्हणजे आपला केक खाली चिकटणार नाही. मेजरमेंट कपने आपण मोजलं तर हे 2 कप इतकं प्रीमिक्स आहे आणि जर तुम्ही वजनी प्रमाणात घेतलं तर 250 ग्रॅम इतकं प्रीमिक्स आहे. हे व्हॅनिला प्रीमिक्स आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकही करून घ्या. प्रीमिक्स आपण दुधामध्येही भिजवू शकतो किंवा पाण्यामध्येही भिजवू शकतो. 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे प्रीमिक्स जे आहे ते भिजवून घेणार आहोत. मी इथे चमच्याने भिजवत आहे, म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी मी चमच्याने भिजवत आहे. चमच्याने सुद्धा आपल्याला छान भिजवता येतं. मी इथे विस्कर वापरत आहे. विस्कर नसेल तर तुम्ही चमच्यानेच भिजवा. गुठळ्या राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि एकाच दिशेने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बॅटर आपलं फार पातळ किंवा घट्ट नसावं. आता इथे 2 टेबलस्पून इतकं मी सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे. ऑइल हे सेंटेड नसावं, जसं की शेंगदाणा तेल वगैरे नसावं, नाहीतर आपल्या केकला पण वास येईल. इथे अर्धा टीस्पून मी पायनॅपल इसेन्स घेतलेला आहे. 2 ते 3 ड्रॉप मी आता जेल कलर घालून घेणार आहे. तुमच्याकडे जेल कलर नसेल तर तुम्ही पावडर बेसमधला कलर घातला तरी चालेल. कलर नसेल तर कलर स्किप केला तरी चालेल. घरात ज्या वस्तू अवेलेबल असतील त्यामध्येच आपल्याला केक बनवायचा आहे. तर बघा, आता थोडासाच आपण कलर घातला आहे, पण किती छान कलर आला आहे. आता आपलं बॅटर रेडी आहे. आपण केक टीनमध्ये टाकून घेणार आहोत. केक टीनमध्ये टाकताना सेंटरमध्येच टाकायचं आहे, आपल्याला इकडे तिकडे त्याला पसरवून घ्यायचं नाही आहे. बघा, आता मी एकाच ठिकाणी केकचं जे बॅटर आहे ते टाकलं आहे. 3 ते 4 वेळा आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातली जी एअर असते ती निघून जाते. मी आधीच गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात खाली मीठ टाकलं आहे, त्यावर एक स्टँड ठेवून घेतलं आहे आणि त्यावर आपलं आता आपण केक टीन ठेवून घेतलं आहे. आणि आता मी मीडियम फ्लेमवरती 20 मिनिट ठेवून घेणार आहे. 20 मिनिटानंतर आपण बघूया. बघा, मी आता एक टूथपिकच्या साहाय्याने चेक करत आहे. टूथपिक अगदी आपली क्लिअर निघालेली आहे, म्हणजे आपला केक रेडी आहे. केक आपल्याला गार करून घ्यायचा आहे. इथं मी व्हिप क्रीम घेतलेलं आहे. बघा, व्हिप क्रीम जे असतं ते मी रात्रीच फ्रीजमध्ये काढून घेतलेलं होतं आणि त्यामधून व्हिप क्रीम काढून घेतलेलं आहे, कारण ते फ्रीजरमध्ये ठेवलेलं असतं आणि ते खूप घट्ट झालेलं असतं.
आणि नंतर बघा असं मी त्याला पॅक करून परत ठेवून दिलेलं आहे. फ्रीजरमध्येच आपल्याला पॅक करून ठेवायचं आहे. आता आपण हे जे व्हिप क्रीम घेतलेलं आहे हे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फेटू शकता, पण त्याचं जे व्हॅल्यूम असतं ते कमी येतं आणि आपण जर बीटरने फेटलं तर त्याचं व्हॅल्यूम जास्त येतं. 3 पट आपलं व्हिप क्रीम मस्त फुलून आलेलं आहे. बघा त्याचे तार किती व्यवस्थित असे वाकत नाही आहे, म्हणजे आपण जी डिझाईन करणार आहोत ती डिझाईनसुद्धा खूप सुंदर येणार आहे. भांडं उलटं केलं तरीसुद्धा आपलं व्हिप क्रीम जागेवरून हलत नाही. माझ्याकडे नोझल आहे आणि इथे पायपिंग बॅगमध्ये मी नोझल टाकून घेतलेलं आहे. नोझलच्या थोडं वर आपल्याला पायपिंग बॅग कापून घ्यायची आहे. बघा मी आता तुम्हाला कापून दाखवते. म्हणजे आपलं नोझल बाहेर यायला पाहिजे. जर जास्त नोझल बाहेर आलं तर त्यातून आपलं क्रीम बाहेर येईल, म्हणून कट करताना काळजी घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. नोझल थोडंसंच बाहेर आहे. आणि आता मी केक काढून घेत आहे केक टिनमधून. केक पूर्ण गार झाल्याशिवाय कधीही कट करू नये, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. बघा आता अशा प्रकारे टॅप करून मी केक काढून घेतलेला आहे. केक आपला एकदम सॉफ्ट आणि मस्त झालेला आहे. साईडने पण अगदी सॉफ्ट आहे. बघा किती नरम झाला आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा ब्रेडसारखा आपला केक नरम झालेला आहे. आता मी जो याचा वरचा फुगीर भाग आहे तो अलगद असा सुरीने काढून घेणार आहे, म्हणजे आपल्याला केक डेकोरेट करायला अडचण येणार नाही. सुरीने असे मी कटचे निशाण करून घेणार आहे आणि नंतर दोऱ्याने कट करून घेणार आहे. आपल्याला जितक्या स्लाइस पाहिजे तितक्या आपण कट करू शकतो. मी आता इथे 2 ठिकाणी कट केलं आहे, म्हणजे आपल्या 3 स्लाइस तयार होतील. इथे मी साखर मेल्ट करून घेतलेली आहे, 2 चमचे साखर घातलेली आहे आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. बघा आता मी दोऱ्याने कसं कट करून घेत आहे. असं क्रॉस करून घ्यायचा दोरा आणि आपली स्लाइस इझिली निघून येते. हे बघा किती जाळीदार असा आपला केक रेडी आहे. आता आपण दुसरी स्लाइस पण काढून घेऊ त्याच पद्धतीने. बघा खूपच इझी पद्धत आहे. हे बघा मस्त जाळीदार केक बनला आहे आपला. आता एक केक बेस घेत आहे. माझ्याकडे जो घरात पडलेला होता तोच केक बेस घेतलेला आहे आणि त्यावर मी आता खाली व्हिप क्रीम लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपण जी केकची स्लाइस ठेवणार आहे ती इकडे तिकडे सरकणार नाही. जी सर्वात वरची बाजू होती ते आपण सुरुवातीला खाली ठेवलेली आहे आणि तिला सेंटरला सेट करून घ्यायची आहे. वरून जे आपण शुगर सिरप बनवलं आहे ते शुगर सिरप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. ज्यांचा केक साईडने कडक बनतो त्यांनी साईडला जास्त शुगर सिरप टाकून घ्यायचं आहे. आपला केक अगदी सॉफ्ट आहे, सर्व बाजूने सारखा आहे. आता व्हिप क्रीम असं पसरवून घ्यायचं आहे.
क्रीम आपल्याला सर्व बाजूने सारखं पसरवून घ्यायचं आहे. त्यावर मी आता पायनॅपल क्रश टाकून घेणार आहे. तुम्ही फ्रेश असे पायनॅपलचे पीसेस करून पण टाकू शकता. आपण जे पायनॅपल क्रश टाकलं आहे ते काठावर घालायचं नाही आहे, फक्त सेंटरला आपल्याला आतमधल्या भागावरच टाकून घ्यायचं आहे. त्यावर आपण आता दुसरी स्लाइस ठेवून घेणार आहोत आणि वरून थोडं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यावर परत शुगर सिरप टाकून घ्यायचं आहे. परत आपल्याला व्हिप क्रीम टाकून घ्यायचं आहे. परत त्यावरती आपल्याला पायनॅपल क्रश टाकून घ्यायचं आहे. जी क्रिया आपण आधी केली तीच क्रिया आपल्याला दुसऱ्या स्लाइसवर पण करून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पायनॅपल क्रश टाकून घ्यायचं आहे. लहान मुलांना तर पायनॅपल फारच आवडतं. आता लास्टवाली स्लाइस ठेवली म्हणजे ही जी खालची तळाची होती ती आपण वर घेतलेली आहे. आपली खालचा भागसुद्धा अगदी सॉफ्ट आहे, त्यामुळे आपण शुगर सिरप कमी घातलेला आहे. बघा, आता मी इथे क्रीम पसरवून घेतलेला आहे आणि साईडने पण आपण क्रीम लावून घेतलेला आहे. माझं जे केक बेस आहे तो प्लास्टिकचा असल्यामुळे इकडे तिकडे सरकतो आहे. मी आता यावर कापड टाकून घेते, म्हणजे तो आपला केक सरकणार नाही आणि मला क्रीम असं व्यवस्थित लावता येईल. केक बेस नसेल तर तुम्ही साधी घरामध्ये एखादी मोठी स्टीलची प्लेट ठेवून त्यावरसुद्धा केक डेकोरेट करू शकता. बघा, आता मी परत व्हिप क्रीम घेतलेलं आहे. क्रीम छान असं फ्लॅलेटने सेट करून घेत आहे. पायपिंग बॅगमध्ये मी जेल भरून घेत आहे. हे पायनॅपल जेल आहे येलो कलरचं आणि याला साईडने मी असं लावून घेत आहे आणि थोडेसे असे ओघळ खाली येऊ देत आहे, म्हणजे ते दिसायला खूप छान दिसतात. त्यानंतर सेंटरला टाकून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे आपण जेल टाकून घेतलेलं आहे. आता दुसरी पायपिंग बॅग घेतलेली आहे, त्यामध्ये मी क्रीम भरून घेत आहे. आपण जे क्रीम फेटून घेतलेलं आहे ते क्रीम आता आपण यामध्ये भरून घेणार आहोत. आणि बघा, असं अलगद वर काढून आपल्याला क्रीम आतमध्ये लोटून घ्यायचं आहे. बघा, वरून प्रेस केलं की आपलं क्रीम हे खाली जातं आणि आपल्याला असं डिझाईन बनवून घ्यायचं आहे. हे स्टारचं नोझल आहे. बघा, <clears throat> वरून मी चेरीने डेकोरेट केलेलं आहे. माझ्याकडे थोडेसे गोल्डन बॉल्स होते, ते बॉल्स पण मी सेंटरला टाकून घेणार आहे. हे असे सेंटरला बॉल टाकून घेतलेले आहेत डेकोरेट करण्यासाठी. आणि असा आपला पायनॅपल केक रेडी झालेला आहे. तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घरी असा केक बनवू शकता.
बघा, तुम्हाला मी बाहेर काढून दाखवते किती सुंदर अशा त्याच्या लेयर्स आलेल्या आहेत आणि क्रीमही मस्त लागलेलं आहे. हे बघा, कट पण करून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल की आपला केक किती सॉफ्ट झालेला आहे. बघा किती सुंदर दिसतोय कट. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.